नमस्ते मित्रांनो, तर पुन्हा आपल्या Bobby Doke Vlogs या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आणि आज गणेश चतुर्थी आहे, तर गणेश चतुर्थीच्या सर्वप्रथम सर्वांना शुभेच्छा. तर आता स्थापना करायची आहे आपले मंदिरात. तर दाखवतो तुम्हाला आमच्या गावात गणेशनगर गावात कशा प्रकारे सेलिब्रेशन करतात व कशा प्रकारे स्थापना करतात आणि एन्जॉय करतात ते सगळं दाखवतो. तर चला असेच व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला खूप पुढे खूप मजा येणार आहे. आणि मित्रांनो फायनली इथे आम्ही पोहोचलेलो आहे. मूर्ती इथे वैभव पण आलेला, मनोज पण आलेला आहे. आणि आता आपली मूर्ती घेऊन जाऊ. काय बोलतो वैभव?
बरोबर आहे.
राऊत सर काय बोलता? राऊत सर आता तयारी तीच चाललेली आहे, बाकीचे पोरं येतीलच. आणि पब्लिक पण आली डबकपाटची, गणेशनगरची आणि छोटा डॉन आमच्याकडचा अर्णव, अर्णव शेठ, शेठ माणसं आहे.
छोटा डॉन.
काय बोलतो अर्णव, कशासाठी आला तू?
नुसतं सेट गणपती आणायला.
हा, अच्छा मूर्ती आणायला. चालेल चालेल चालेल.
गणपती बाप्पा.
आणि डबकपाटची पब्लिक फुल आलेले आहे बघा, ही बघा कशी पब्लिक. आणि आपले बाप्पा घेऊन चाललेलं आहे आणि मी बाईकवर जाणार आहे.
हा हा
चला आता डायरेक्टली घरीच भेटू. बाबू हाय बोल, hi hi family, YouTube family बोल. तर मित्रांनो आता आम्ही आधीच पोहोचलेलो आहे. बाप्पांची मूर्ती आपली येत आहे मागून आणि आम्ही लवकर पोहोचलेलो आहे. फटाके वगैरे लावायला लागतील ना आपल्याला, म्हणून आधीच आलो, बरोबर काय वर्षा?
ओके ओके ओके. हा हा हा, बरोबर. हा, लावा लागेल असा. हा, लावा लागेल असा.
हा, तर मग आता लवकर आम्ही पोहोचलो आणि त्यांची वाट बघतोय.
हा.
झाले का दाखवतो तुम्हाला. हे <laughs>
एक बाजूचे का.
आणि हे आपलं आहे फायनल डेकोरेशन. तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की कळवा.
गुंजन दीदी एवढी काम करते आणि ही नऊ आहे दाखवी लाजवते. आणि हे अरेंजमेंट चाललेलं आहे आपल्या पाठ ठेवतो, पण इथे नवीन अरेंजमेंट सेटिंग चालू आहे. आपलं डेकोरेशन कसं वाटलं मित्रांनो? हा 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 अरे पलू पण, पलू दादा आहे इकडे. कोण दोघी ना पेत? ए, थंडा वाटणारी, थंडा वाटणारी ही. थंडा वाटणारी आणि या थंडा पिणाऱ्या साक्षी. ओ ओ ओ तेच बाबू थंडा पितो. अरे लाजते, थंडा पील लाजते. पूजा जी इधर तो देखो. हा. जाम लाजते हो. ए लालच जीव झाली, दाखव दाखव. हा का? ए. आणि ह्या दुर्वांचं काम चालू आहे, ज्याला दुर्वांची माळ करायला सुरुवात केलेली आहे लहान मुलांनी. आणि लवकरच स्थापना करू आपण इथे, स्थापना करूया.
ते आपण हे दिले ते पास केलेलं आहे ते.
बघा आपलं डेकोरेशन पण फुल फायनल झालेलं आहे. डीजेचं काम पण चालू आहे, डीजे पण जोडलेला आहे आपण आणि रात्री मजा येणार आहे. आणि तिकडे बाबू बाबू दिसला का?
हे पाहिजे बाबू हे.
जय श्री महागणपते नमः. सुप्रतिष्ठो वरदो भव. नमस्कार करा. फुलं घ्या. फुलं फक्त घ्या, एक एक घ्या. पाणी. नर्मदा चंद्रभाग्यादी गडगज सल सर्जल्य स्नानं तोसी मया देव विघ्न.
तुम्ही नव्या दाखवायचं चांगला ब्लॉग करा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
इकडं इकडं आपल्या वरच्या बाजूला. दीपक तुझ्या इकडं जरा फिरवा, वाकडा जरा थोडा.
बस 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 झालं. तर मित्रांनो, गणपतीची स्थापना झालेली आहे, बाप्पांची स्थापना झालेली आहे. आणि आता तो संध्याकाळी डायरेक्टली भेटू. सगळं झालेलं आहे. आणि ह्या म्हण्या हा हा करतो त्याचे तोंडात आणि हे प्रसाद खादे म्हणजे प्रसाद प्रसाद दिले रोहित. अरे प्रशांत यो. तर मित्रांनो, आता निलेशदाच्या घरी आलेलो आहे आपण. निलेशदाच्या घरी पण गणपती बाप्पा असतो, तर आता आलेलो आहे त्यांच्या घरी. सकाळी स्थापना झालेली, पण सार्वजनिक जिथे बाप्पा होता तिथे गेलेलो स्टार्टिंगला. तर आता इथे आलेलो आहे आपण दर्शन घ्यायला. आणि ही फॅमिली आहे त्यांची. आणि इकडे राऊत सर आपले बर्थडे बॉय वाले.
त्यांचं परत तसंच झालं. सोनोग्राफी करायला लावली, मग सोनोग्राफी इथे जवळच केली. फोटो सांगतो मला पाठवून दे. हा मातोश्री वय.
पब्लिक गणेश नगरची आणि तिकडं आलेले आहेत. आणि मित्रांनो, संध्याकाळची आरती झाली, आता रात्री काय मजा आहे नाचायची वगैरे मी दाखवतो तुम्हाला. अरे आणि भूषण प्रसाद वाटतोय आणि दादा प्रसाद वाटतोय. आजचा प्रसाद बुंदी आणि रवा आहे. तर चला प्रसाद घेतील आता आणि प्रसाद खातील काय. सतीश ढोलकीवाला पण बोलवला निलेशाच्या इथं. हा हे वाटणार आहे.
ए उचल उचल
आता वाजलेले आहेत 12 आणि अरे काय कांदा पोहे आलेले आहेत. कांदा पोहे खातो आपण, आपल्याला नाश्ता भेटलाय. कसे वाटले?
टेस्ट कशी आहे?
टेस्ट कशी आहे? भारी आहे ना? आवडले ना? चांगले आहे. दर दिवशी असे तुला कांदा पोहे भेटतील आणि आम्हाला पण भेटतील.
आणि वडापाव पण भेटतील 12 वाजेनंतर.
हा, आणि कधी कधी वडापाव पण भेटतील. तर आता सगळीकडे कांदा पोहे खातात कारण सगळे थकलेले आहेत म्हणून सगळ्यांना कांदा पोहे झाले तर वाटप. आणि इकडे पियुष डॉन आहे. काय रे पियुष डॉन, पिंट्या डॉन का?
पेंटॅडॉन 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 कसं आहेत आपले पोहे?
आवडले का नाही पोहे? आवडले का नाही? आवडले ना? मस्त आहेत ना? हा हा,
बाबू पोहे कसे आहेत? पोहे कसे आहेत?
छान आहेत, छान आहेत एकदम, एक नंबर का.
एक नंबर ना? ओके.
तर मित्रांनो आता कांदा पोहे खातो आणि परत नाचतो.
उलटी दिली ती कशी वाटली?
नाही नाही
एकदम छान वाटले. तर मित्रांनो आहे बघा, आता आम्ही पत्ते खेळतो टाइमपास म्हणून. झालं सगळं, सगळे गेले, नाचायचं स्टॉप झालेलं आहे. आणि आमच्या सोबत अर्णव पण आहे. आणि अर्णवचे मारले, अर्णवचे मारले, काठीने मारले अर्णवचे. अर्णवचे मम्मीने मारले. तर मित्रांनो आता चहा थोड्या वेळाने चहा पिणार आणि ब्लॉग एंड करणार. तर मित्रांनो आता वाजलेले आहेत रात्रीचे 2:30 आणि हा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघितला, तुम्हाला कसा वाटला कमेंट करा कसा वाटला तो. आणि आपल्या चॅनलला Bobby Doke या चॅनलला सबस्क्राईब करा.
अरे इला पण दाखवा ना चुलती.
आणि आपला एक इंस्टाग्रामला न्यू ID open होत आहे इंस्टाग्रामला, आम्ही गणेश नगरकर. तर आपल्या या IDला फॉलो करा जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील, रील्स आणि पोस्ट वगैरे तुम्हाला आमच्या गावाचे जे पण असतील ते तुम्हाला बघायला भेटतील. तर उद्या येईल, तर तसं तुम्हाला ID तर टाकूच आपण डिस्क्रिप्शनमध्ये, तर फॉलो करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
चला भेटूया उद्या नेक्स्ट व्लॉगमध्ये.
सबस्क्राईब काय?